दक्षिण आफ्रिकेचे पहिल्या इनिंगमध्ये दोनशे शहाऐंशी रन्स झालेले आहेत. दोनशे शहाऐंशी रन्सवर दक्षिण आफ्रिकन टीम ऑल आउट झालेली आहे. भारतीय बॉलर्सनं आफ्रिकन भूमीवर दक्षिण आफ्रिकेच्या बॅट्समनना चांगलाच दणका दिलेला आहे. भुवनेश्वर कुमारनं सर्वाधिक चार विकेट्स घेतलेले आहेत. तसंच हार्दिक पांड्या, बुमराह आणि शमीही या पहिल्याच इनिंगमध्ये चमकलेले आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुनंदन लेले यांच्याकडून. सुनंदन, पहिल्याच टेस्टमध्ये पहिल्याच इनिंगमध्ये भारतीय बॉलर्सनं चमकदार कामगिरी केलेली आहे. भारतीय टीमकडून या खेळाची अपेक्षा होती, वाटलं होतं की भारतीय टीमची इतकी चांगली कामगिरी होईल, काय सांगाल?
अगदी खरं बोलायचं झालं तर एवढी चांगली कामगिरी करतील अशी अपेक्षा नव्हती, परंतु हे म्हणत असताना पहिली बॅटिंग करत असताना दक्षिण आफ्रिकेला तीनशे धावांच्या आत रोखणं हे खरोखर चांगलं म्हणता येईल.
हम्म. हम्म, हम्म.
गमतीदार खेळ आज बघायला मिळालेला आहे. एकीकडे चार धावांच्या सरासरीने धावाही झालेल्या आहेत आणि दक्षिण आफ्रिकेचा ऑल आउट झालाय आणि अजून एका तासाचा खेळ बाकी आहे, त्यामुळे खेळ रंगतदार झालाय.
हम्म. हम्म.
भुवनेश्वर कुमारनी केलेल्या बॉलिंगमुळे हे सगळं शक्य झालेलं आहे.
हम्म.
त्याला बाकीच्या बॉलर्सनी उत्तम साथ दिलेली आहे. माझ्या मते ला सुद्धा मोठं श्रेय द्यायला पाहिजे, कारण त्या पठ्ठ्याने पाच झेल पकडलेले आहेत. त्यामुळे हा सगळा एकत्रित कारभार झालेला आहे, म्हणून इंडियन टीमचं कौतुक आज करायलाच लागेल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पण जरी पहिला पहिली इनिंग आणि पहिला दिवस भारतीय टीमनं गाजवला असला तरी पुढचे अजून चार दिवस खेळून काढायचे आहेत. दक्षिण आफ्रिकेमध्ये आपला इतिहास फारसा चांगला नाही. काय सांगाल, का कशी रणनीती असेल भारतीय टीमची पुढच्या चार दिवसांसाठी?
सिंपल गोष्ट आहे की नवीन बॉल वरती विकेट गेल्यानंतर काय धावपळ होते हे भुवनेश्वर कुमारनी दाखवून दिलेलं आहे.
हम्म.
एक्झॅक्टली उलट भारतीय टीमला करायचा प्रयत्न करायला लागेल की नवीन बॉल वरती विकेट जाऊन न देणं. बोलणं सोपं आणि करणं कठीण अशी गोष्ट आहे, कारण Dale Steyn, Morne Morkel, Rabada आणि फिलँडर या चार दादा बॉलर्स विरुद्ध भारतीय टीमला बॅटिंग करायची आहे, परंतु अडचणीतनं मार्ग काढेल तोच खरा फलंदाज समजला जातो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे ही खरंच सत्व परीक्षा आहे भारतीय बॅट्समनची.
हम्म, हम्म, हम्म. नक्की. विशेषतः भुवनेश्वर कुमारनं आज सर्वाधिक चार विकेट्स घेतल्या, त्याच्या खेळाविषयी काय सांगाल? तुम्ही तिथं आहात, त्याचा खेळ कसा वाटला आजचा?
अप्रतिम बॉलिंग, कारण एक लक्षात घेतलं पाहिजे की पहिल्या ओव्हरमध्ये त्यांनी डीन एल्गरला आउट काढलंय. डीन एल्गर हा गेल्या संपूर्ण दोन हजार सतरा मध्ये साऊथ आफ्रिकेचा स्टार बॅट्समन राहिलेला आहे. चिवट आणि चिकट बॅटिंग तो करतो. मराक्रमनी गेल्या वर्षभरामध्ये चांगली चमक दाखवलेली आहे आणि हाशिम आमलाबद्दल तर मी काय बोलणार, तो महान फलंदाज आहे. या तिघांना त्यांनी इतकं झटपट आउट काढलं होतं की त्या धक्क्यातनं दक्षिण आफ्रिकेला सावरणं थोडंसं अवघड झालेलं आहे. A B de Villiers, Faf du Plessis यांनी अर्धशतक केली, परंतु त्याच्यानंतर बाकीच्या तळातल्या बॅट्समननी सुद्धा चांगली लढत दिली, म्हणून त्यांचा एवढा स्कोर झालाय दोनशे शहाऐंशीचा. परंतु आजच्या दिवसाच्या खेळाचा आतापर्यंतचा हिरो हा अनडाउटेडली भुवनेश्वर कुमारच आहे.
नक्की. खूप खूप धन्यवाद सुनंदन, झी चोवीस तासला ही सगळी माहिती दिल्याबद्दल.
भारतीय टीमनं दक्षिण आफ्रिकन बॅट्समनना दोनशे शहाऐंशी रन्सवर रोखलेलं आहे. दोनशे शहाऐंशी रन्सवर पहिल्या इनिंगमध्ये दक्षिण आफ्रिकन टीम ऑल आऊट झालेली आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.